तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
नमस्कार. विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काही महिन्यांपूर्वी अमेरिकेमधल्या ॲमेझॉनचं जंगल, कॅलिफोर्निया, फ्लॉरिडा ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर वणवे पेटून आगी लागल्या. या आगीमध्ये खूप मोठं वनक्षेत्र भक्ष्यस्थानी पडलं, मालमत्तेचं नुकसान झालं, लोकांना स्थलांतरही करावं लागलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील नेहमी वरच्यावर वणवे पेटण्याच्या घटना घडतात आणि अशाच पद्धतीचं कमी अधिक प्रमाणात नुकसान होतं. तर या पार्श्वभूमीवर आजच्या कार्यक्रमामध्ये आपण वणवे का पेटतात, त्यांची कारणं काय आहे, यावर उपाययोजना काय करता येईल आणि नेमका कशा पद्धतीचा हा सगळा प्रकार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपण बोरिवलीच्या राष्ट्रीय उद्यानाच्या संचालिका अनिता पाटील यांना इथं कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलेलं आहे. अनिताजी, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
Thank you. नमस्कार.
सर्वप्रथम मला असं विचारायचं तुम्हाला की ॲमेझॉनमध्ये ज्या आगी लागल्या त्याची जगभर चर्चा झाली, तर त्याची नेमकं कारणं काय आहेत असं थोडक्यात सांगा.
अ, जगभरात वातावरणामध्ये बदल होतोय, तापमानामध्ये खूप वाढ होते आणि तिथं अस्तित्वात असलेल्या ज्या वनस्पती आहेत त्यामध्ये रेझिनचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे वाढतं तापमान अशा ठिकाणी ज्या लागलेल्या आगी आहेत त्या फार वेगाने पसरलेल्या जातात. अशा प्रकारचं जंगल आपल्याला भारतामध्ये म्हटलं तर उत्तराखंडमध्ये किंवा हिमालयाच्या पायथ्याशी जी येस आहे.
सूचीपर्णी वृक्षांचं.
त्यामुळे त्यामध्ये जे आगी लागतात त्या मानवनिर्मित असू शकतात किंवा नॅचरली, पण त्याचा वेग आहे त्या रेझिनमुळे फार मोठा असतो. त्यामुळे तिथं जे नुकसान झालं ते प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
आत्ताच नुकताच केंद्र सरकारच्या वन विभागाचा, वन आणि पर्यावरण विभागाचा अहवाल आला.
हं.
त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रामध्ये वणवे पेटण्याच्या बाबतीमध्ये संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्राचा पाचवा नंबर आहे आणि गेल्या वर्षी जवळपास चार हजार किलोमीटर वनक्षेत्र हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं.
हं. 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 हं.
तर हे वणवे महाराष्ट्रामध्ये लागण्याचं कारण काय?
महाराष्ट्रातलं एकूण जर जंगलाचं क्षेत्र बघितलं तर साधारण ते बासष्ट हजार स्क्वेअर किलोमीटर आहे, म्हणजे एकूण भौगोलिक क्षेत्राच्या वीस टक्के, वीस पॉईंट चौदा टक्के.
ओके.
तर यामध्ये महाराष्ट्रातली जंगलाची व्याप्ती बघितली तर ती विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, पश्चिम घाटातले जिल्हे आहेत आणि काही प्रमाणात मेळघाट, अमरावती परिसरात आणि महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये तुरळकपणे जाणवतं.
हो.
आता ह्या भागाचं आपण जर अवलोकन केलं असता यामध्ये आगी लागण्याचं प्रमाण हे विदर्भामध्ये सर्वात जास्त आहे, त्यानंतर मेळघाट आणि काही प्रमाणामध्ये पश्चिम घाटामध्ये. तर याची कारणं ही मुख्यतः मानवनिर्मित आहेत. म्हणजे यामध्ये जसं आपण आता म्हटलं की अमेरिकेमध्ये लागलेल्या आगी, तिथल्या वनस्पतींचं स्वरूप आणि जागतिक तापमानवाढ हे त्याला एक नैसर्गिक कारण असू शकतं. पण महाराष्ट्रात तसं नाही आहे.
आपल्याकडे तसं नाही आहे.
याचं कारण असं आहे की जंगलाशेजारी असलेली शेती, त्यामध्ये राब जाळण्याचा एक प्रकार होतो. आपल्याकडे जे वनजमिनीचे पट्टे आदिवासी बांधवांना शेतीसाठी दिलेले आहेत, उन्हाळ्यामध्ये ते सुद्धा देखील शेतीच्या कामासाठी राब जाळतात, त्यामुळे अशी आग सहजपणे जंगलामध्ये पसरते. तसंच काही व्यक्ती जंगलातून जाणाऱ्या रस्त्यामध्ये निष्काळजीपणे वागले तर त्यांच्या सिगारेट किंवा विडी याच्या माध्यमातून सुद्धा ती आग लागू शकते किंवा हेतुपुरस्सर सुद्धा आगी लावला लावल्या जातात महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे महाराष्ट्रातल्या आगी हा मुख्यतः मानवनिर्मित आहेत आणि त्यामुळे जळालेलं क्षेत्र आपल्याला जास्त दिसतं.
मानवनिर्मित. पण शेतीसाठी तुम्ही जो उल्लेख केला आदिवासी लोकांच्या, त्याचा आपण अग्निरेखा घेतो ना, त्याचं काहीतरी तुमचं धोरण आहे, ते काय?
हं. अग्निरेखा घेतल्या तरी काय होतं की अग्निरेखेच्या पलीकडे जाऊन जर एखाद्या व्यक्तीने आग लावली तर ती क कंट्रोल करणं कठीण होतं. कारण काही ठिकाणी आग कंट्रोल करताना आपल्याला जे काही जमिनीचा उतार असेल, जंगलाचं स्वरूप असेल, या सगळ्या गोष्टी आणि किती रिमोट एरियामध्ये ती आग लागली म्हणजे तिथं पोहोचण्याचं जे टायमिंग आहे, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आपण तात्काळ पोहोचलो तर एखाद्या कठीण ठिकाणी लागलेली आगसुद्धा आपण विझवू शकतो. पण जर पोहोचायला उशीर झाला किंवा ती कठीण ठीक म्हणजे पोहोचायचं स्थान जरासं अवघड असेल तर ती आग पसरली जाते.
पसरली जाते. पण आता हे लोक आगी लावतात असं तुम्ही म्हणतात, मग त्यांच्यावर काही गुन्हे वगैरे दाखल होतात का? त्याचा फॉलोअप वगैरे काय आहे?
निश्चितपणे गुन्हे दाखल होतात, प्रयत्न होतो की आरोपींना पकडण्याचा. पण आपल्याला कल्पना असेल, जंगल हे असं स्थान आहे की जिथे लोकांची संख्या कमी असते किंवा तुम्हाला असं पटकन एखाद्याला ट्रेस करणं हे सिव्हिल एरियापेक्षा खूप कठीण असतं. त्यामुळे हा प्रयत्न केला जातो.
अच्छा.
पण मुख्यतः हे वन वे मानवनिर्मित असल्यामुळे लोकांच्या सहभागातून, लोकांच्या मदतीनंच ते कंट्रोल करणं शक्य आहे असं मला वाटतं.
आता वनक्षेत्र जेव्हा आगीच्या भक्ष्यस्थानी पडतं तर त्यावेळेला तिथलची जैवविविधता, पशु पक्षी यांना सुद्धा त्याची झळ पोहोचते आणि तिथलचा त्यांचा अधिवास संपतो.
हं. हं. नक्कीच. हो.
तर या दृष्टीने मग आपलं वन विभाग काय करतो, म्हणजे पुन्हा झाडं लावणं किंवा त्यांचं काय रिहॅबिलिटेशन म्हणा वगैरे असं काही?
आगी लागल्या की सर्वात प्रथम जमिनीवरती सरपटणारे प्राणी असतील किंवा जमिनीवर अस्तित्व असलेले म्हणजे राहत असलेले पक्ष्यांची घरटी असतील किंवा नवजात पिल्लं असतील, ह्यांना प सर्वात प्रथम मोठी हानी प पसरते. आता ह्यामध्ये आग लागलेलं ठिकाण कोणतं आहे? फॉर एक्झाम्पल आपल्याला वाटतं की बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं असेल की पावसाळ्यात नवीन चांगलं गवत यावं म्हणून डोंगराच्या उतारावर आगी लावल्या जातात. अशा ठिकाणी आम्हाला प्लांटेशन घेणं शक्य नसतं, कारण बेसिकली ते गवत वाढणारे अ, क्षेत्र असतं. त्यामुळे त्या अ, जागेचं स्वरूप बघून तिथं प्लांटेशन करणं गरजेचं आहे का तिथे प्रोटेक्शनची गरज आहे, अशा गोष्टी ठरवल्या जातात. अ, जिथे आग लागली त्या क्षेत्राची काय डिमांड आहे त्याप्रमाणे प्रोटेक्शन मेजर घेतल्या जातात.
अच्छा.
म्हणजे जाळरेषेची गरज आहे एक्स्ट्रा किंवा अ, संरक्षण अ, भिंत बांधणं गरजेचं आहे जेणेकरून आग आत येणार नाही, अशा पद्धतीचे स्वरूप. उदाहरणार्थ नॅशनल पार्कमध्ये आम्ही आता अ, बऱ्याच ठिकाणी अ, म्हणजे अवेअरनेस कॅम्पेन घेतोच, पण संरक्षण भिंती सुद्धा आम्ही प्रस्तावित केलेल्या आहेत की अशा बरीचशी ठिकाणं आहेत की जिथं तुम्हाला पोहोचणं पण शक्य नाही, तर सिमेंटची भिंत, संरक्षण भिंत बांधली तर अशा ठिकाणी तुम्ही आग थांबवू शकता.
आपल्या महाराष्ट्रातल्या जंगलांचं जर चित्र पाहिलं म्हणजे इन्क्लुडिंग नॅशनल पार्क, तर बऱ्याच वनक्षेत्र हे लोकांनी अधिग्रहण केलेलं आहे, तिथं वस्त्या झालेल्या आहेत, घरं झाली, झोपड्या झाल्यात.
हं. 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 हं.
तर याचा काही परिणाम होतो का ह्या सगळ्या गोष्टी घडण्यावर?
निश्चितच. मी मगाशी सांगितलं तसं महाराष्ट्रातल्या आगींचं मुख्यतः प्रमाण मानवनिर्मित आहे. त्यामुळे ह्या आगीमध्ये माणसांच्या निष्काळजीपणामुळेच आगी लागल्या जातात. तर ह्या जर कंट्रोल करायच्या असेल तर आम्हाला जनजागृती करून लोकांचा सहभाग घेऊन त्या कंट्रोल होऊ शकतात.
अच्छा.
जर आपण ह्या अ, आगी म्हणजे या आगींची जी कारणं बघितली, लोकांचं जर अ, त्यामधला जर सहभाग आपण पॉझिटिव्हली घेतला तर मला असं वाटतं की अशा आगी शंभर टक्के कंट्रोल करणं शक्य आहे. उदाहरणार्थ मेळघाटमध्ये अशा प्रकारचा प्रयोग शंभर टक्के यशस्वी गेल्या वर्षी झालेला आहे. शून्य आग लागलेली आहे.
तर एकूण अशा घटना घडू नये म्हणून अशी काही जशी फायर ब्रिगेड यंत्रणा असते, तर अशी काही नाही.
हं.
म्हणजे तुमच्या म्हणण्याचा अर्थ असा की ती लोकांची जबाबदारी आहे वनक्षेत्र राखणं ही.
हं. माझं म्हणण्याचा उद्देश आहे की अ, जसं आपलं स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, अ, अ, म्हणजे आपल्याला असं म्हटलं जातं की माणूस कितीही बिझी असेल तरी जेव्हा त्याला थकवा येतो किंवा त्याला चेंज हवं असतं, त्याला ते निसर्गाची ओढ लागते. त्यामुळे हे सगळं जे आहे ते आपल्या सर्वांसाठी आहे. जसं वन्य प्राण्यांसाठी आहे तसं आपल्यासाठी आहे. त्यामुळे हे जतन करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटबरोबर लोकांचा सहभाग आणि इतर विभागांची सुद्धा आम्हाला मदतीची गरज आहे. जेव्हा आपण ही स्वामित्व सगळ्यांचं असं म्हणू ना, तेव्हा ते जास्त चांगल्या प्रकारे त्याचं रक्षण होईल असं मला वाटतं. आणि आम्ही प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आम्ही एक ते सात फेब्रुवारी असा आम्ही वन वनवा सप्ताह म्हणून पाळतो. त्यामध्ये आमचे वनपरिक्षेत्र अधिकारी, त्यांचे कर्मचारी गावामध्ये जाऊन लोकांमध्ये जनजागृती करतात. अशा आगींपासून आपल्या जंगल आणि पर्यावरणाला पोहोचणारी नुकसान, शासनाच्या संपत्तीचं होणारं नुकसान ह्यासाठी त्यांना अवेअर करतात, त्यांचा सहभाग घेतात. त्याशिवाय जंगलाला आगी लावणाऱ्या आरोपींची माहिती देणाऱ्या लोकांना आम्ही बक्षीस जाहीर करतो. गोपनीयरित्या दिलं जातं, जेणेकरून असे आरोपी आम्हाला लवकरात लवकर सापडावेत. याचबरोबर आम्ही मगाशी सांगितलं तसं अग्निरेषा घेतो. ह्याचबरोबर आपल्याकडे एक उत्तम अशी एक व्यवस्था आहे की फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडिया देहरादूनची जी संस्था आहे ती आपल्या संकेतस्थळावरती दर दिवशी ज भारतामध्ये कुठे कुठे आगी लावली ही माहिती प्रसिद्ध करते.
हो.
संबंधित उपवन संरक्षक यांना ही माहिती दिली जाते आणि ते त्या म्हणजे पटकन त्यांना त्या आगीचं ठिकाण कळलं जातं, त्याचे लॅटलॉंग कळवले जातात, जेणेकरून त्यांची टीम त्या ठिकाणी पोहोचून त्या आगी कंट्रोल करू शकतात. असे प्रतिबंधात्मक उपाय किंवा टेक्नॉलॉजीचा वापर आम्ही करत जरी असलो तरी कुठलीही साधन संपत्ती जी सार्वजनिक आहे, सगळ्यांसाठी आहे, त्याचं रक्षण करायचं असेल तर सर्वांचा सहभाग हा असणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं.
तर मंडळी, सरकारने नुसते कायदे कानून केले म्हणजे वनांचं संरक्षण होईल अशातला भाग नाही, कारण वनांची गरज आपल्या सगळ्यांना आहे. आज ही संपूर्ण वनं आणि त्यातली झाडं ही फुफ्फुसं आहेत असं म्हटलं तरी चालेल आणि आपल्या आरोग्याचं ते रक्षण करण्यासाठी, पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी वन संरक्षण होणं नितांत गरजेचं आहे. त्या दृष्टीनं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. लोकसहभागातूनच वनांचं रक्षण होईल आणि त्यामुळेच पर्यावरणाचा तोल साम साधला जाईल असं मला वाटतं. अनिताजी, आज तुम्ही कार्यक्रमामध्ये आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान माहिती दिली, याबद्दल मी आपले आभार मानतो.
विज्ञानं जनहिताय.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, चार दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे हे मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
विज्ञानं जनहिताय.
नमस्कार, विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जगभरातल्या सर्वाधिक प्रदूषित देशांमध्ये भारताचा बावीसावा क्रमांक लागतो आणि भारतामधली जवळपास तेरा शहरं ही सर्वाधिक प्रदूषित शहरं म्हणून घोषित करण्यात आलेली आहेत. भारतामधलं प्रदूषणाचं, हवेच्या प्रदूषणाचं गांभीर्य दिवसेंदिवस वाढत आहे. तर या संदर्भात हे प्रदूषण नेमकं का होतं, यावर कशा पद्धतीच्या उपाययोजना करता येतील, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण मीनल टिपणीस यांना कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलेलं आहे. मीनल टिपणीस ह्या बी एम सीमध्ये senior scientist, senior scientific officer म्हणून कार्यरत होत्या आणि हवेचं प्रदूषण या संदर्भातलं जनजागृतीचं ह्या काम करतात, कार्यशाळा वगैरे देखील घेतात. तर मिनलताई, तुमचं कार्यक्रमामध्ये स्वागत. तर मला सर्वप्रथम सांगा की जेव्हा आपण म्हणतो की हवेचं प्रदूषण झालं आहे किंवा हवा प्रदूषित झाली आहे, तर त्यावेळेला नेमकं काय होतं हवेमध्ये, म्हणजे कुठले घटक निर्माण होतात?
हवेचं जेव्हा प्रदूषण होतं तर त्याच्यासाठी कारणं पण विविध आहेत, अनेक कारणं आहेत आणि त्याच्यात प्रदूषकं जी आपल्या ह्युमन हेल्थ किंवा मानवाच्या आरोग्याला हानिकारक आहेत अशी प्रदूषकं सोडली जातात आणि त्याचा आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. आता ही जी कारणं जी आहेत प्रदूषणाची, तर त्याच्यात मानवनिर्मित आहेत तशीच नैसर्गिक पण आहेत. नैसर्गिक कारणावर आपला कंट्रोल नसतो, जसं की ज्वालामुखीचा उद्रेक झाला किंवा वादळ वादळ आहे, धुळीचं वादळ आहे, त्याच्यानंतर अशी अनेक डिकॉम्पोजिशन ऑफ ऑर्गॅनिक मॅटर ह्याच्यातून सुद्धा काही वायू बाहेर पडतात. जंगलात वणवे पेटतात, त्याच्यानेही प्रदूषण होतं. पण ही नैसर्गिक कारणं झाली. मानवनिर्मित कारणांमध्ये कारखानदारी आहे, प्रचंड प्रमाणात वाढलेलं औद्योगिकरण, त्याच्यानंतर प्रचंड प्रमाणात वाढलेली वाहतूक. आपण आता बघितलं तर रस्त्यावर आपल्याला वाहनांच्या रांगा दिसतात, तर त्याच्यामुळे हे प्रदूषण वाढतं.
हो.
शेतीमुळे प्रदूषण वाढतं, कारण का शेतीमध्ये आपल्याला रासायनिक खतांचा वापर करण्यात येतो, तर त्याची जेव्हा फवारणी होते तर ते सुद्धा वायू हवेत मिसळतात, तर त्याच्यामुळे सुद्धा प्रदूषण होतं. शिवाय पिकांवर आपण कीटकनाशकांची फवारणी करतो, त्याच्यातून उत्पन्न होणारे व्ही ओ सीज म्हणजे वोलेटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड्स हे सुद्धा हवेत मिसळतात, त्याच्याने प्रदूषण होतं. घरगुती वापरासाठी बऱ्याच ठिकाणी अजूनही गो शेणाच्या गोवऱ्या, लाकूड फाटा, कोळसा केरोसिन याचा वापर केला जातो. त्याच्यातून कार्बन मोनॉक्साईड, त्याच्यानंतर सल्फर डायऑक्साईड आणि पार्टिक्युलेट मॅटर अशा विविध प्रकारची प्रदूषकं बाहेर पडतात. तर ही सर्व कारणं आहेत. आणि शहरीकरण मोठ्याने हो म्हणजे प्रचंड प्रमाणात होणारं शहरीकरण जे आहे तेही मुख्य कारण आहे.
म्हणजे मुख्य तेच कारण आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणावर होणारे बांधकामं, रिडेव्हलपमेंटचे असतील किंवा गृहनिर्माण प्रकल्प असतील, यामुळे एक धुळीचं साम्राज्य संपूर्ण शहरावर पसरलेलं आहे.
बा
तर हे जेव्हा प्रदूषण होतं, मगाशी मी जे आपल्याला विचारलं, तेव्हा धुळीमध्ये नेमके काय पार्टिकल्स येतात आणि कुठले घटक असतात की जे प्रदूषण करतात?
आपण बघतो की आता शहरीकरण तर होतच आहे आणि जी शहरं ऑलरेडी आहेत त्यांचं आधुनिकीकरण पण होतं आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ब्रिजेस बांधले जात आहेत, फ्लायओव्हर्स बांधले जात आहेत, त्याच्यानंतर रिडेव्हलपमेंट आहे, रिनोव्हेशन आहे. ह्या सगळ्यामुळे खोदकाम मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि कन्स्ट्रक्शन अँड डिमॉलिशन वेस्ट हे प्रचंड मोठ्या प्रमाणात निर्माण होतं आहे.
हो.
आता ह्याचं जेव्हा आपण हाताळणी करतो किंवा ट्रान्सपोर्टेशन करतो तेव्हा हे धुळीचे कण जे आहेत ते हवेत पसरतात. तर ह्या धुळीच्या कणांना आपण ते तरंगत असतात हवेत, त्याच्यामुळे श्वासाबरोबर आपल्या श्वसन मालिकेत प्रवेश करतात आणि तिथून ते थेट आपल्या फुफ्फुसात पोचतात आणि तिथे ठाण मांडून बसतात.
बरोबर.
हे धुळीकण आहेत ते इतके सूक्ष्म आहेत, सूक्ष्म आणि अतिसूक्ष्म, त्याला आपण पी एम टेन, सूक्ष्मला पी एम टेन म्हणतो आणि अतिसूक्ष्म जे आहेत ते P M two point five म्हणतो. बरं, हे धुळीचे कण आहेत ते नुसते धुळीचे कण नाही, तर त्याचं केमिकल कॉम्पोजिशन जरी बघायला गेलं तर त्याच्यात विविध प्रकारची सल्फेट्स आहेत, नायट्रेट्स आहेत, क्लोराईड्स आहेत, काही ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत की जे कार्सिनोजेनिकसुद्धा होऊ शकतात, की ज्याच्यामुळे कॅन्सरसुद्धा निर्माण होऊ शकतो. आणि हे प्रच आता हल्ली आपण बघतो की कन्स्ट्रक्शन व्यवसाय हा तेजीत चाललेला आहे, त्याच्यामुळे धुळीचं प्रमाण जे आहे किंवा पी एम जो काही पार्टिक्युलेट मॅटर हा जो काही हवेत निर्माण होतो तो बहुतांशी ह्या कन्स्ट्रक्शन आणि ह्या डिमॉलिशन वेस्टमुळेच होतो.
हो. पण आता या धुळीमुळं मोठ्या प्रमाणावर जे श्वा श्वसनाचे रोग होत आहेत, सर्दी पडसं होतंय, खोकला होतोय, डॉक्टरांकडे कायम रांगा लागलेल्या असतात लोकांच्या, तर कशा कशा पद्धतीचे आजार संभवतात हवेच्या प्रदूषणामुळं?
हवेच्या प्रदूषणामुळे जे आजार संभवतात त्याच्यात आपण दोन कॅटेगरीज बघतो. एक तर शॉर्ट टर्म एक्सपोजर, म्हणजे माणूस त्या प्रदूषित हवेला किती वेळ एक्सपोज झालेला आहे, आणि एक लॉंग टर्म एक्सपोजर. आता मुंबईसारख्या शहरात आपण कुठल्याही परिसरात गेलो तर आपल्याला प्रदूषण असतंच, त्याच्यामुळे तो कुठ कुठेही ट्रॅव्हल केलं त्यांनी, कुठलाही मार्ग पत्करला तरी तो प्रदूषण त्याच्यावर आघात करतच असतं. आता शॉर्ट टर्ममध्ये काय, तर आपल्याला घशाची खवखव जाणं, त्याच्यानंतर शिंका येणं, सर्दी पडसं वारंवार होणं, हां थोडासा ताप येणं, डोकं दुखणं, मळमळ होणं, हे डोळे चुरचुरणं, स्किनवर ॲलर्जी येणं, मग डोळे लालसर होणं, डोळ्यातून पाणी येणं, हे आपल्याला आजार म्हणजे ह्या तक्रारी, आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी येत होतात.
ताप येणं थोडासा, होऊ शकतात.
पण जेव्हा आपण दीर्घकाळ ह्या अशा हवेत राहतो तेव्हा फुफ्फुसांचे आजार किंवा हृदय हृदय आणि रक्तवाहिन्या संदर्भातले आजारसुद्धा बळावतात. याशिवाय फुफ्फुसांचा कर्करोग होऊ शकतो, हे सुद्धा आता सायन्सनी प्रूव्ह केलेलं आहे. याच्याशिवाय न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर म्हणजे न्यूरोलॉजिकल विकार, म्हणजे आपल्या मेंदूतल्या ज्या पेशी आहेत त्यांच्यावर या प्रदूषकांचा आघात होतो आणि अल्झायमर आणि पार्किन्सन सारखे सुद्धा आजार बळवतात. सी ओ पी डी हा सुद्धा आजार प्रदूषकांमुळे बळावतो असं दिसलेलं आहे.
होऊ शकतो. एअर क्वालिटी इंडेक्स याविषयी नेहमी चर्चा होते, तर हे मानक काय आहेत, कशा पद्धतीने हे निकष लावले जातात?
बरोबर आहे. आपल्याला जर हवेच्या दर्जे दर्जा माहीत करून घ्यायचा असेल तर हवेतले विविध प्रदूषकांची आपल्याला पातळी मोजावी लागते. आता ह्याच्यात सात विविध S O two, N O X, P M two point five, P M ten, carbon monoxide, ammonia असे विविध सात प्रदूषक आहेत. ह्या सात प्रदूषकांची जेव्हा आपण माहिती गोळा करतो किंवा ह्या ह्याचं मॉनिटरिंग करतो, ह्याची आपल्याला पातळी कळते, तेव्हा हाही ह्या एवढी मोठी माहिती आपण लोकांना सांगण्यासाठी ते क्लिष्ट असते. म्हणजे आणि आपला कार्यक्रमच आहे विज्ञानम जनहिताय, म्हणजे ही माहिती नुसती पुस्तकात किंवा शास्त्रज्ञांपुरती मर्यादित न राहता ती जनसामान्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे.
विज्ञानम जनहिताय.
तर मग हे कसं काय शक्य आहे? तर ही माहिती प्रोसेस केली जाते आणि त्याच्यातून एक संख्यात्मक माप तयार होतं. म्हणजे जनतेला हवेचे दर्जे हवेच्या दर्जेची स्थिती कशी आहे हे समजण्यासाठीचं हे साधन आहे. त्याला हवा गुणवत्ता निर्देशांक म्हणतात.
तापमानवाढीमुळं किंवा ऋतू बदल होतो, म्हणजे उन्हाळा सुरू होतो, पावसाळा, त्याच्यानंतर हिवाळा होतो, तर ह्या ऋतू बदलाचा हवेच्या प्रदूषणावर काय परिणाम होतो?
हवेची जी प्रदूषकं आहेत ही, ह्याच्यावर आपले हे जे हवामानाचे बाकीचे जे पॅरामीटर्स आहेत ना, त्याचा सुद्धा खूप प्रभाव असतो. म्हणजे आपण साधारण घेतलं तर वाऱ्याची दिशा आणि वाऱ्याचा वेग, तर तुमची जर प्रदूषकं जर वाऱ्याची वाऱ्याचा वेग खूप कमी किंवा नसेल, झिरो असेल, तर त्यावेळेस ती प्रदूषकं तिथेच राहतात आणि त्याच परिसरात राहतात आणि मग त्याचा प्रभाव जास्त जाणवतो. पण हीच जर हा जर वाऱ्याचा वेग जास्त असेल तर ती प्रदूषकं जिथे निर्माण झालेली आहेत त्याच्यापासून ती बाहेर दुसरी दुसऱ्या परिसरात पसरतात. आता आपण बघितलं तर आपल्याकडे मान्सून म्हणजे पावसाळ्यात हवा स्वच्छ असते, त्याची दोन कारणं आहेत. एक तर पाव म्हणजे पावसांच्या ही जे शॉवर्स आहेत त्याच्यामुळे हवा धुतली जाते, त्याच्यामुळे प्रदूषकं हवेतली प्रदूषकं नष्ट होतात. पण त्याचबरोबर मुंबईला जर तुम्ही बघितलं तर आपल्याकडे त्यावेळेस साऊथ वेस्ट प्र डायरेक्शन असते वाऱ्याची. त्या वाऱ्याच्या डायरेक्शनमुळे साऊथ वेस्टला अरबी समुद्र असल्यामुळे स्वच्छ हवा आपल्या शहरात शिरते. पण हेच जर तुम्ही हिवाळ्यात बघितलं तर तिथे नॉर्थ ईस्ट डायरेक्शन असते आणि त्याच्यामुळे बाहेरचं नॉर्थ ईस्टला जे काही पोल्युशन तयार होतं ते सगळं आपल्याकडे येतं.
ते आपल्याकडे येतं.
तर त्याच्यामुळे हे घटक अत्यंत महत्त्वाचे आहेत.
अच्छा.
विज्ञानं जनहिताय.
तुमचे हात कधी इथे कधी तिथे, इथे इथे कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, चार दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण. क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण दर सोमवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विज्ञानं जनहिताय.
आपण नेहमी बाहेरच्या प्रदूषणाची चर्चा करतो, पण घरामध्ये देखील हवेचं प्रदूषण असतं, तर त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की मी जर बाहेरचं प्रदूषण टाळलं तर मी सुरक्षित आहे. बाहेरच्या प्रदूषणाला आपण ॲम्बियंट एअर क्वालिटी म्हणतो आणि त्याच्यासाठी आपल्या शासनाने मानकं नेमून दिलेली आहेत. पण आपल्याला असं जरी वाटत असलं तरी घरात सुद्धा आपण पूर्णपणे सुरक्षित असतो का? तर नाही. घरात सुद्धा इंडोर एअर पोल्युशन असतं आणि कधी कधी तर हे इंडोर पोल एअर पोल्युशन हे आउटडोअर एअर पोल्युशनपेक्षाही जास्त असतं. आता एक अगदी सर्वसाधारण गोष्ट आपल्या प्रत्येकाच्या घरात दिसते ती म्हणजे आपण देवाजवळ उदबत्ती लावतो.
पण ह्या उदबत्तीने सुद्धा जो धूर निर्माण होतो, पार्टिकल्स निर्माण होते, पी एम टेन आणि P M two point five, ते सुद्धा आपल्याला घातक असतात. तर घर हे नेहमी वेल व्हेंटिलेटेड असलं पाहिजे.
आता व्यक्तिगत पातळीवर आणि शासकीय पातळीवर हवेचं प्रदूषण कंट्रोल करण्यासाठी काय उपाययोजना करता येतील?
आपण बघितलंच आहे की आपल्या म्हणजे शहर ज टॉप वर्ल्डमध्ये जर टॉप टेन सिटीज बघितल्या, पोल मोस्ट पोल्युटेड सिटीज, तर त्यापैकी सहा आपल्या भारतात आहेत. हे सगळं कन्सिडर करून आपल्याला गव्हर्मेंट, वन खातं आणि पर्यावरण मंत्रालय यांनी एक प्रोग्राम हाती घेतला आणि त्याचं नाव आहे national clean air programme.
Okay.
तर त्यामध्ये आपलं उद्दिष्ट काय आहे, दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला पी एम पी एम हा सर्वात घातक प्रदूषक असल्यामुळे त्याच्यात वीस टक्के घट दिसली पाहिजे आणि त्या अनुषंगाने अनेक प्रोग्राम घेत गेले. दोन हजार चोवीसच्या वर्षाअखेरीस आपण जेव्हा याचा आढावा घेतला गेला तेव्हा आपल्याला असं कळ दिसून आलं की एकशे एकतीस शहरांपैकी पंच्याण्णव शहरांनी हे उद्दिष्ट गाठलेलं आहे.
अच्छा.
ही एक चांगली गोष्ट आहे. पण ह्याच्यासाठी जे काही उपाययोजना करायची आहे ते सुद्धा शासनाने सांगितलेली आहे. जर सगळ्यात आपण पहिल्यांदा बघितलं तर उत्सर्जन होणारी प्रदूषकं ही बहुतेक तर उद्योगातून होतात, म्हणजे कारखान्यातून होतात किंवा वाहनातून बाहेर पडणाऱ्या धुरातून होतात. तर वाहनांच्या वाहनातून जी बाहेर पडणारे प्रदूषकं आहेत त्यांच्यासाठी भारत स्टेज सिक्स ही नवीन नियमावली आलेली आहे आणि ती अत्यंत कडक आहे. तर अशा उपाययोजना गव्हर्नमेंट तर करतच असते, पण शासकीय उपाययोजनामुळे जनतेचा सहभाग नसावा असं नाही, कारण का कुठल्याही कार्यक्रम त्याचं उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनतेचा सहभाग असावा लागतो. म्हणजे पी you see हे पेट्रोल मिळण्यासाठीच न करता फक्त तर प्रदूषण कसं कमी होईल ह्याच्यासाठी ते केलं गेलं पाहिजे. जेव्हा वाहन सिग्नलला आपलं वाहन उभं राहतं तेव्हा तिकडे प्रदू आपण इंजिन बंद केलं पाहिजे, वृक्ष लावली पाहिजेत आणि एखाद्या तरी वृक्षाचं संगोपन जोपासना प्रत्येकाने केली पाहिजे.
तर मंडळी, उत्तम आरोग्यासाठी आणि पर्यावरण रक्षणासाठी शुद्ध हवेची गरज आहे आणि शुद्ध हवेमुळंच प्रत्येक व्यक्तीचं आणि पर्यायाने देशाचं आरोग्य समृद्ध होईल आणि ते कसं होईल याविषयीची माहिती मिनलताईंनी आज आपल्याला कार्यक्रमामध्ये दिलेली आहे. आणि लोकसहभागातून हवा कमीत कमी प्रदूषित करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आज तुम्ही कार्यक्रमामध्ये आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान माहिती दिली, याबद्दल विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमाच्या वतीनं मी आपले आभार मानतो.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान.
विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.